Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आहे बैलपोळा. तर मस्त सकाळी सगळे घरं वगैरे पुसून घेतले, देवपूजा झाली, आता मस्त चहा घेते. आणि बैलपोळ्याचा जो स्वयंपाक आहे म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, तर तो दुपारून करायचा असतो, कारण दिवसभर सगळे शेतकरी बांधव आपले रोज शेतीत राबणारे जे बैल आहे तर त्यांना मस्त धुवून वगैरे घेतात, त्यांना आंघोळ घालतात, त्यांना सजावट करता, रंग वगैरे लावता, मस्त मस्त सजवता, बाजारातून त्यांना सजवायचं सगळं सामान आणता. ज्यांच्या घरी म्हणजे बैल वगैरे त्यांना माहीत असतं कसं असतं काय सगळे, म्हणजे त्यांच्या घरी तर एक वेगळाच माहोल असतो ज्यांच्या घरी बैल वगैरे, तर मस्त सजवायचे, गावात न्यायचे दर्शनाला, मग घरी आल्यावर त्यांची पूजा करायची, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य द्यायचा, हे असं सगळं असतं. आणि त्या दिवशी त्यांना काही काम वगैरे काहीच नसतं, म्हणजे एवढं वर्षभर ते शेतात राबता, मग एक दिवस तरी त्यांचा पाहिजे ना, त्याच्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, वांग्याची भाजी बनवली आहे, जेवण वगैरे झालं आहे, मस्त सगळं आवरलं आहे आणि आता सगळी पोळ्याची तयारी करायची.
तुझी मम्मी, दादाजी.
तर इथं मी जागा करून घेतली, आता रांगोळी काढते, सगळी खडी साफ केली. हे बघा, झाली माझी रांगोळी काढून. चला, बाकीचं तर सगळं आवरलंय, थोडा वेळ आराम केला आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. पुरण शिजायला टाकलेलं आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक तसा पोळ्याच्या दिवशी 4-5 वाजेपर्यंतच झाला पाहिजे, कारण बैल लवकर येतात गावातून दर्शन वगैरे घेऊन, मग त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो, तर सगळं लवकर आवरलं पाहिजे त्या दिवशी, म्हणून आता लवकर लागली आज मी स्वयंपाकाला. हे बघा, डाळ पण शिजली मस्त, आता ते या चाळणीतून चाळून घेते. पुरण दळून तर झालंय, आता मस्त गूळ टाकून परतून घेते. हे बघा, पुरण झाले मस्त परतून, आता ते थंड होऊ देते. पुरण तर झालंय परतून, आता सार बनवून घेते. इतकं गरम होतंय की बा. चला आता सार बनवते. हे जे पुरणाचं पाणी आहे ते साराला टाकायचं असतं, पुरणाचं नाही, जे डाळीचं पाणी आहे ते साराला टाकायचं असतं.
घेतो मी.
हां, घ्या ना.
किती वेळा म्हणले लिहून ठेवा आता एका वहीमध्ये, मी माझ्या हाताने भेळ घेतली, श्रुतीने मला दिली नाही.
मी काही म्हणलोच नाही ना तुला.
तुमच्या भावना पोहोचत्या ना.
मी काय म्हणलो का तुला?
नाही ना. देणार आहे, थांबा 2 मिनिटं. लगेच कॅमेऱ्यावर तर लगेच तुम्हाला असंच करायचं राहतं. पाहायला गेलं तर रोज देते बरं का, पण आता म्हणलं थांबा 5 मिनिटं देते, घेतो म्हणे मी. आणि आता त्याच्यानंतर 5-6 वेळा म्हणले घेतो मी घेतो मी, म्हणलं घ्या आपलंच घरी घ्या.
घेतो मी.
घ्या ना.
बंद कर.
का बरं?
दे ना कांदा, दे ना कापून.
आता आता कसं बोलले?
घेतो मी.
नाही देते. का बरं घाबरते तुम्हाला? घेते तर घ्या ना.
घेतो मग काय.
बरं
बस.
कसं आहे, मला आवडत नाही माझं काम कोणी केलेलं म्हणून.
कोण खोबरं खायचं का तुला?
त्याच्यात तुम्ही एकदा घेते ना, मला 10 दिवस टोमणे मारिते, त्याच्यामुळे तुम्हाला अजिबातच नाही आवडत.
खोबरं खायचं का?
खाल्लं मी दिलं बरं का कापून.
हम्म.
काय खोटे हो.
<laughs>
कॅमेरा बंद होता तो लगेच काहीच म्हणले नाही, कापून घेतलं ना आता म्हणते घेतलं बरं का.
घेतलं बरं का बरं.
मग माझ्याकडून कापून घेतलं असं म्हणा.
हा,
हा नाही, पूर्ण वाक्य बोला.
तुझ्याकडून कापून घेतलं. तू कापून दिल्याबद्दल धन्यवाद तुझा. आता असं चौका चौकात बॅनर लावतो.
म्हणजे पाहिले ना किती बेकार आहे. हे बघा, हे बैलांच्या शिंगांमध्ये घालायला बनवले. गव्हाच्या पिठाचे बनवून घ्यायचे आणि असे तळून घ्यायचे. नैवेद्य बनवून घेते देवांसाठी. गावातल्या देवांना काही द्यायचे, काही घरातल्या देवांना, काही घरात जे बैल पूजले त्यांना, परत जे पूजेला येतात ते बैल, असे 12-13 नैवेद्य बनवायचे. हे बघा, नैवेद्य तर झाले माझे सगळे बनवून. आता फक्त बैल घरी आल्यावर बैलांची पूजा वगैरे करायची, त्यांना नैवेद्य द्यायचा आणि मग जेवण करायचं. झालं माझं सगळं आवरले आता. ओ तुम्हाला माहिती आहे काय झालं?
काय हो?
मी एवढं पुरणपोळीचा स्वयंपाक केला
कळलं मला ते.
आणि ते माझा पोपट झाला.
पोपट झाला.
पण आता काय करणार आहे,
पण पोपट लई थोडे होऊन वाचला हो.
नाही तर पोळ्या बी वाया गेल्या असत्या. कशा काय वाया गेल्या असत्या, आपण गरम करून खाल्ल्याच असत्या ना म्हणून.
खाल्ल्या असत्या, पण मग ते ते काही झालं तर मग ते दुसऱ्या दिवशी होतं ना, ताजं ते ताजंच, त्याच्यामुळं. पण ठीक आहे, मी पुरण फ्रीजमध्ये ठेवून दिलं.
हो.
उद्या परवा करू पोळ्या. फक्त पोळ्या आणि भजी राहिली होती, तेवढेच त्यांचा फोन आला. म्हणजे ना आमचे जे वाटेकरी ना शेती करतात ते आमची, तर ते आम्हाला म्हटले होते की तुम्हाला मांडे देऊ, पण आम्ही म्हणलो होतो नका देऊ, कारण त्यांनी नागपंचमीला पण आम्हाला मांडे दिले होते. मग दरवेळेसच काय घ्यायचे ना, मग आम्ही नाही म्हटलो होतो. पण त्यांनी अचानक फोन केला आत्ता दादांना आणि म्हणे मांडे घेऊन जा म्हणे. ते इथं घेऊन आले आमच्या वावराजवळ. मग काही नाही म्हणता नाही आलं, आलो घेऊन. मग आता ते पुरण तसंच राहिलं, मग ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. मग उद्या परवा त्याच्या पोळ्या करू. आज मांडे तुम्हाला आवडते ना मांडे? मी माझ्यासाठी पुरणपोळी केली.
तुला नाही आवडत का मांडा?
मला मांडण
का बरं? सेम काय उलट चांगलं तिला.
मला आहे ना पुरण
जल्दी बोल, पनवेल जाना है.
मला आहे ना पुरणपोळीच आवडत नव्हती, पण आवड म्हणजे खाल्ली तर मला गोडच लागते, मांडा एवढा गोड नाही लागत, थोडा फिक्का राहतो. खरंच जास्त गोड नाही, म्हणजे मला पुरणपोळी मुळात मी कधी खाल्लेलीच नाही लग्न होईपर्यंत.
गोड आवडत असं सांग ना.
मी फक्त सारभात खायची सण असल्यावर आणि भजी.
काय अभिमानाची गोष्ट आहे.
अभिमान नाही सांगते. लग्न झालं मग मला इथं खावा लागली. काय लग्न झालं तर पहिला सण कोणता होता? सण नाही, असंच काहीतरी पुरणपोळी केली होती आपण रसासोबत, मग मला खावा लागली होती. मग तेव्हापासून सवय लावली मी. मग पण मला मांडा नाही आवडत, पुरणपोळीच खाते. आणि यांना मांडे लय आवडते,
कळलं कळलं. लई नाही पण ती
पण मग मांडेच आवडते ना तुम्हाला पुरणपोळीपेक्षा?
पुरणपोळी मला जास्त आवडते मांड्यापेक्षा.
बरं ठीक आहे, मग तुम्हाला मांडा नाही देणार.
पण आवडत नाही असं काही नाही, दोन्ही आवडत मला असं आहे. एक कमी आवडते, एक थोडं जास्त.
अच्छा ठीक आहे, तर मग खा मग मांडा.
हो. एका मिनिटात 3 वेळा जांभळे दिले मी.
काही जांभळ्या देते हो यांचं ना, असं काय म्हणतो आपण त्याला,
आता तू काय म्हणते ते मला कसं काय कळलं? म्हणजे तुझं तोंड पाहून मी सांगायला पाहिजे काय म्हणते.
त्यांच्या शरीरानं असं ठरवलेलं आहे का जेव्हा मी त्यांच्यासोबत बोलत असेल तेव्हा ते इतके जांभळ्या देते का बास, फोनवर असो किंवा समोर असो, है ना? खरं सांगा, खरं खरं सांगा. हे बघा मस्त बैलांची पूजा केली.
आमच्या घरचा जो पहिला जो बैल होता, म्हणजे एकत्रित सगळे जेव्हा एकत्र तेव्हा आमच्या घरी पण बैल होते. तर तो ज्या घरच्याच गाईचा बैल होता, तर तो वारल्यानंतर इथं आमच्या जुन्या घराजवळच पुरलेला आहे. तर त्याची पण पूजा करायची आणि मग गावातून जे बैल येतात त्यांची पूजा करायची. तर आमचं जे जुनं घर आहे त्याच्या बाजूलाच तो बैल पुरलेला आहे. तर प्रत्येक पोळ्याला तिथं पण नैवेद्य ठेवला जातो आणि मग दुसऱ्या बैलांना नैवेद्य दिला जातो. हे बघा, ते आपण बैलासाठी नैवेद्य वगैरे रेडी करून घेतलं. या लिंबोणीच्या पलीकडून पुरलेलं आहे इथं. हे बघा, इथं यांच्या घरी बैल आहे.
आलेले आहे भाऊ पूजा करण्यासाठी.
घे भांड तिकडे.
आमच्याकडं तर काय बैल नाही राहिले आता. आमच्या तात्यांचे बैल आणले आम्ही आता.
अरे टबू.
ताई आणि नानी पूजा करते आता बैलांची. बर्फी ए बर्फी,
अरे बर्फी चाल, बर्फी चाल.
ओय बर्फी. बर्फी तिच्या मम्मीकडे रडत होती, बाबाकडे गेल्यावर शांत बसली. तू ठेवतो का? तू देतो? कलर लागेल शर्टला. लागला ना?
लागलंच पाहिजे.
चेहऱ्यावरून कळलं, चेहऱ्यावरून कळलं काही नाही होत त्याला.
झाला बैलपोळा सेलिब्रेट.
गेलं का ते? भाई, मम्मी नाही तर मला काम करावं लागतंय लय.
असं काही नाहीये, फक्त ती मांडी गरम करून राहिली, बाकी सगळं झालेलं आहे. पण त्यांनाच गरम.
ए यार, जाऊ नको यार सुनील.
भाई, तो पहिलेच काळा होता.
नाही नाही, तू नको राहू दे ते.
जाळला जाळ.
मला एक तसाच राहू दे, नको गरम करू त्याला.
ठेवू काय?
आहे ना एक मांडे.
आज मांडे बनवलेले आहे, बनवलेले नाही, आम्हाला आलेले आहे. आमच्या वावरातले वाटेकरी त्यांनी दिले, आमच्या शेजारच्या गावात राहता. त्यामुळे श्रुतीचे पुरणपोळ्या बनवायचे कष्ट कमी झालेले आहेत. म्हणजे बनवतच होती वाटतं ती.
पुरण बनवलं होतं पण पोळ्या बनवायच्या राहिल्या होत्या आणि तेवढेच मांडे आले.
<laughs> काम वाचलं थोडंसं.